बांधकाम कामगार योजना वर्षाला बारा हजार रुपये मिळणार. तुम्ही पात्र आहात का? लगेच तपासा. शासन आपल्याला वर्षाला बारा हजार रुपये बांधकाम कामगारांना देणार. कसे देणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी M J Patil, M J katta YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या सवलती, सामाजिक सु सुरक्षा म्हणजे सामाजिक सुरक्षेमध्ये आपल्याला कोणती योजना भेटणार आहे? स्वतःच्या विवाहासाठी म्हणजे समजा मी बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली आहे आणि माझा विवाह झाला नंतर, तर मला तीस हजार रुपये त्याला भेटणार आहेत. आणि जर नंतर माझ्या मुलीचा जर विवाह झाला तर तिच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपये मला भेटणार आहेत. गृहोपयोगी भांड्याचा संच मला भेटणार आहे. एम एस सी आय टीसाठी, मुलीच्या एम एस सी आय टीसाठी आपल्या आपण ते M S C I T केलेली, पण मुलीच्या मुलाच्या एम एस सी आय टीसाठी पाच हजार रुपये आहेत ते आपल्याला भेटणार आहेत. तसेच आरोग्यविषयक संपूर्ण कुटुंब कुटुंबासाठी नॉर्मल डिलिव्हरी, जर आपल्या बायकोची किंवा आपल्या पत्नीची जर नॉर्मल डिलिव्हरी झाली तर पंधरा हजार रुपये, आणि जर सिजर झालं, सिजरियन डिलिव्हरी जर झाली तर वीस हजार रुपये. गंभीर आजार उपचारास आपल्याला एक लाख रुपये मिळणार. त्यानंतर पंच्याण्णव टक्के अपंगत्व आल्यास, लेकरू ज्यावेळेस डिलिव्हरी झाली नंतर पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आलं तर त्याच्यासाठी आपल्याला दोन लाख रुपये मिळणार. एका मुलीवर कुटुंब नियोजन केल्यास म्हणजे एकच मुलगी झाली नंतर कुटुंबाचं नियोजन बंद केलं तर आपल्याला एक लाख रुपये भेटणार. व्यसनमुक्ती केंद्र उपचारासाठी सहा हजार रुपये भेटणार. आणि आर्थिक सहाय्य म्हणजे कामावर मृत्यू झाल्यास आपल्याला पाच लाख रुपये भेटणार, आपल्या पश्चात आपल्या घरच्यांना पाच लाख रुपये भेटणार. नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये भेटणार. घरकुल योजना दोन लाख रुपये. मृत्यू अन अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये ते आपल्याला भेटणार आहेत. अंत्यविधीच्या सामानासाठी समजा आपल्या आपल्या पश्चात आपल्या घरच्यांना भेटणार आहेत. त्यानंतर मृत्यूनंतर वारसाला पाच वर्ष आर्थिक सहाय्य, पाच वर्ष लक्षात घ्या, पाच वर्ष आर्थिक सहाय्य चोवीस हजार रुपये भेटणार. त्यानंतर शैक्षणिकमध्ये पहा, कामगारांच्या दोन पाल्यांना व पत्नीला, फक्त दोन पाल्ले आणि पत्नीला, एक पहिली ते सातवी अडीच हजार रुपये, नंतर आठवी ते दहावी पाच हजार रुपये, अकरावी ते बारावी दहा हजार रुपये. पदवी शिक्षणासाठी पदवी शिक्षणासाठी प्रतिवर्ष म्हणजे दरवर्षी पदवीचं शिक्षण घ्यायचं असलं दोन तीन चार वर्षाच्या जे काही दि आपल्या पदवीचा कालावधी आहे त्याच्यासाठी प्रतिवर्ष वीस हजार रुपये भेटणार. अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठी म्हणजे जर इंजिनिअरिंगसाठी आपले मुलगा मुलगी कोणी जरी शिकत असेल त्याच्यासाठी साठ हजार रुपये भेटणार दरवर्षी. नंतर वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी म्हणजे जर डॉक्टर वगैरे कोणी होत असेल तर त्याच्यासाठी एक लाख रुपये दरवर्षी भेटणार. तर ही बांधकाम कामगारांसाठी शासनाने काढलेल्या सगळ्या सवलती आपणास कशा वाटल्या आणि हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा.